दरम्यान ज्या कोठडीत होतो त्याच कोठडीत तुम्हाला टाकल्याशिवाय बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगणार नाही असं खुलं आव्हान ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी विरोधकांना दिलंय. माणसानं सूड घ्यायला पाहिजे, जे आमच्या मुळावर आले त्यांचा सूड घेतला नाही तर हिंदू संस्कृती खड्ड्यात घातल्यासारखं होईल असंही राऊतांनी म्हटलंय.
मी परत एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्याला.
एक हात तलवारीवर आणि दुसरा हात मृत्यूच्या खांद्यावर टाकून आम्ही फिरतो आहोत. काय करणार तुमचं ईडी विडी? येऊन गेले आमच्याकडे, येऊन गेले, घेऊन गेले, बंद करून झालं. पण आम्ही तसेच आहोत, आम्ही तसेच आहोत आणि तसेच राहणार. आणि ज्या कोठडीमध्ये आम्ही आहोत त्यात तुम्हाला घालणार नाही. घातलं तर बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगणार नाही. सुप्रिया, लक्षात घ्या, माणसानं सूड घ्यायला शिकलं पाहिजे. राजकारणामध्ये या देशासाठी, या राज्यासाठी जे आमच्या मुळावर आले त्यांचा जर आपण सूड घेतला नाही तर आपण हिंदू संस्कृती ही खड्ड्यात घातली.